नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टेपने जमिनीची मोजणी कशी केली जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, यूट्यूबवरती असे अनेक व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते तुम्हाला चुकीची माहिती देतात की टेपने जमिनीची मोजणी कशी केली जाते. तर मित्रांनो, त्यांना तुम्ही एक मिलियन, दोन मिलियन, तीन मिलियन असे व्ह्यू देता, परंतु आपण आठ ते दहा वर्ष झालं हे काम करत आहे आणि आपण योग्य ती माहिती देत आहे, तरी पण आपल्या चॅनलला व्ह्यूज येत नाहीत आणि आपण जास्तीत जास्त आपल्याला सबस्क्राईब पण पण मिळत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा पण फायदा व्हावा. तर समजा तुम्ही टेपने जमीन मोजणी केली असता आणि तुमची जमिनीची जी बाजू आहे ती वेगवेगळी असेल, तर जमिनीची जे क्षेत्रफळ आहे, एरिया कसा काढायचा तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते आपण पूर्ण कागदावर मॅन्युअली काढणार आहोत, कारण की शेतकऱ्यांकडे टेप असतो. तुम्ही टेपने जमीन मोजणी चारही बाजू मोजून तुम्ही मॅन्युअली काढू शकता. आणि चेक करण्यासाठी की आपण हे बरोबर करतो की नाही, ते आपण सॉफ्टवेअरमध्ये ऑटोकॅड जे सॉफ्टवेअर आहेत, म्हणजे जे सर्वेअर आणि जे मोठमोठे इंजिनियर वापरतात, त्या सॉफ्टवेअरमध्ये ही आक आपण आकृती घालून तुम्हाला मी चेक करून दाखवणार आहे की आपण हे सोडवलेलं बरोबर आहे की नाही. तर मित्रांनो, जे पहिला मी तुम्हाला चुकीची जे पद्धत आहे ते तुम्हाला दाखवतो की काही काही लोक काय करतात की समजा हे ए बी सी डी आपण एक चौकोन घेतलेला आहे, त्याची बाजू काय आहे, ए बी ए बी किती आहे आपला सात पॉईंट सहा मीटर आहे आणि बी सी किती आहे नऊ पॉईंट नऊ मीटर आहे आणि सी डी किती आहे आठ पॉईंट दोन मीटर आहे आणि ए डी आहे तो पंधरा पॉईंट तीन मीटर आहे. तर मित्रांनो, काही काही जे आता जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ते म्हणजे काय, समांतर समोरासमोरील बाजू घेऊन त्याचे ॲव्हरेज काढायचे. म्हणजेच ए बी किती आहे सात पॉईंट सहा मीटर अधिक आठ पॉईंट दोन मीटर भागिले दोन गुणिले नऊ पॉईंट नऊ मीटर अधिक ए डी किती आहे नऊ पॉईंट समोरासमोरील मित्रांनो बाजू घ्यायची आपल्याला पंधरा पॉईंट तीन मीटर गुणिले भागिले दोन. तर याचे उत्तर किती येते मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आपण कॅल्क्युलेटर उघडलेला आहे आणि जे आपण समोरासमोरील बाजू आहे त्याचे ॲव्हरेज आपण काढून बघूया कॅल्क्युलेटरमध्ये. तर सात पॉईंट सहा अधिक आठ पॉईंट दोन भागिले किती होतं भागिले दोन, म्हणजे त्याची ॲव्हरेज बाजू निघेल सात पॉईंट नऊ. सात पॉईंट नऊ एक होती बाजू आणि गुणिले किती करायचं, पहिला आपण ॲव्हरेज काढून घेऊया. नऊ पॉईंट नऊ अधिक पंधरा पॉईंट तीन भागिले दोन, तर हे किती आलं बारा पॉईंट सहा, बारा पॉईंट सहा एक ॲव्हरेज आलं आणि सात पॉईंट नऊ आलं. मित्रांनो आपली बाजू न-, किती आले नव्याण्णव पॉईंट चोपन्न स्क्वेअर मीटर आलेलं आहे, कारण की आपल्या सगळ्या बाजू आहेत मीटरमध्ये आहेत. तर मित्रांनो पुढे आपण बघूया जी योग्य पद्धत आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो आपण जे सोडवले आहेत हे ॲव्हरेज काढून सोडवलेले आहेत. तर जास्ती करून जे यूट्यूबवर अवेलेबल आहेत ते असे समोरासमोरील ॲव्हरेज काढून असे हे एरिया काढला जातो. मित्रांनो ही नव्याण्णव टक्के चुकीची मेथड आहे, कारण की ही कधी वापरली जाते, जर समजा तुमची समोरील समोरील बाजू जास्त फरक नसेल तर ही बाजू ही जी मेथड आहे ही वापरली जाते. आणि जर तुमचा जर अँगल आहे, हे जे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूमधला अँगल जर नव्वद पंच्याण्णव डिग्री ह्या दरम्यान जर असेल तर तुम्ही हा फॉर्म्युला वापरू शकता, जे आपण की ॲव्हरेज काढून काढतो. आणि जर जास्त समजा इथं फरक असेल की इथं नव्वदपेक्षा जास्त असेल, नव्वदपेक्षा कमी असेल आणि इथं डिस्टन्स जास्त असेल आणि जर बाजू वेगवेगळ्या असतील, जास्त फरक असेल तर हा जो फॉर्म्युला आहे हा चुकीचा ठरतो आणि जास्त फरक हा पडतो. तुम्ही बघू शकता हा नव्याण्णव पॉईंट चोपन्न आलेला आहे, जे की यूट्यूबवर जे मेथड अवेलेबल आहेत की ॲव्हरेज काढून काढलं जातं, तर ते किती फरक पडते आपली जी योग्य पद्धत आहे जे आम्ही सर्वेवर यूज करतो त्याच्यानं आपण चेक करून बघूया. तर मित्रांनो अनेक तुम्हाला सांगतो की जे यूट्यूबवर असते हे शंभर टक्के खरे असते असं नसतं, हे काही काय असते ते जेन्युइन व्हिडिओ असतं ते तुम्ही बघू शकता. तर जे खरा फॉर्म्युला आहे जे की सर्वेवर वापरतात ते म्हणजे हिरोन्स फॉर्म्युला. हा जो फॉर्म्युला आहे हा वापरून योग्य ही क्षेत्रफळ आणि एरिया काढला जातो. तर मित्रांनो ह्यासाठी काय लागतं आपल्याला, आपण चार बाजू चारू बाजू मोजल्या तर त्यामध्ये एक डायगोनल घ्यायला लागतो. ए आणि सी कुठल्याही दोन बाजू आहे ना त्यामध्ये एक जो डायगोनल आहे ती पण बाजू मोजावी लागते, कारण की ही जर बाजू मोजली तर त्या क्षेत्राचे दोन हे ट्रायंगल म्हणजे त्रिकोण होतात आणि त्रिकोणानेच हे क्षेत्रफळ काढले जाते. तर बघूया फॉर्म्युला काय आहे. फॉर्म्युला तुम्हाला सांगतो मी, मला इथं मांडून घेतो आणि मग तुम्हाला सांगतो. S is equal to S under root S bracket S minus A S minus B आणि एस मायनस सी. तर मित्रांनो आपल्याला काय करायचे आहे, हे आपण डायगोनल घेतल्यानंतर आपल्याला दोन ट्रायंगल करायचे आहे. जेव्हा तुम्ही जमीन मोजणी करता तेव्हाच तुम्हाला हे माप घ्यायचं आहे. कुठल्याही दोन्ही पॉईंटमध्ये एक अंतर घ्यायचं आहे, ए सी घ्या, बी डी घ्या, दोन्हीपैकी एक घ्या.
आणि हे दोन ट्रायंगल आपण पहिला ट्रायंगल काढूया. तर हे एस काय आहे, एस कसं काढायचं तर सांगतो मित्रांनो. एसला पण फॉर्म्युला आहे. आपण इथं ए बीला ए बीला ए देऊया, बी सीला बी देऊया आणि ए सी जो आहे पंधरा पॉईंट तीन मीटर त्याला आपण मित्रांनो सी देऊया. तर हा आपल्याला पहिला ट्रायंगल सोडवायचा आहे. कुठला ट्रायंगल सोडवायचा आहे? A B C. तर ह्याचं काय आहे average formula A plus B plus C भागिले दोन, त्याच्यावरून आपल्याला काय हे एस मिळणार आहे. तर आपण पहिला एस काढूया. तर किती आहे, ए बी म्हणजेच ए सात पॉईंट सहा मीटर अधिक बी सी नऊ पॉईंट नऊ मीटर. आपल्या मित्रांनो एक एक ट्रायंगल सोडून घ्यायचा आहे. त्यानंतर ए सी किती आहे पंधरा पॉईंट तीन मीटर भागिले दोन. तर हे भागिले केल्यानंतर उत्तर जे मिळतं आपल्याला ते आपण बघूया. तर आपण कॅल्क्युलेटर ओपन केलेलं आहे, आपण हे सॉल्व करून बघूया. ॲव्हरेज काढलेलं सात पॉईंट सात पॉईंट सहा मीटर अधिक नऊ पॉईंट नऊ मीटर अधिक पंधरा पॉईंट तीन मीटर, बत्तीस पॉईंट दोन भागिले दोन, तर सोळा पॉईंट चार मीटर हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. तर आपल्याला जो सोळा पॉईंट चार मिळाला आहे तो ह्यामध्ये टाकून आपल्याला पहिल्या ट्रायंगलचा एरिया काढायचा आहे. तर हा फॉर्म्युला तुम्हाला मी सांगितलेला आहे. तर ब्रॅकेटमध्ये आपण टाकूया आणि कॅल्क्युलेटरमध्ये आपण सोडवून घेऊया. तर एस पहिला आहे, एस म्हणजे हे आपण काढले ते ॲव्हरेज सोळा पॉईंट चार मीटर, ब्रॅकेटमध्ये सोळा पॉईंट चार वजा सात पॉईंट सहा मीटर म्हणजे हे ए ए बी बाजू सात पॉईंट सहा मीटर आणि ब्रॅकेट सोळा पॉईंट चार मीटर वजा हे बी सी नऊ पॉईंट नऊ मीटर आणि वजा सोळा पॉईंट चार वजा हे ए आणि सी पंधरा पॉईंट तीन मीटर. मित्रांनो हे पहिला आपण सोडवून घेऊया कॅल्क्युलेटरमध्ये, नंतर त्याला आपण स्क्वेअर करून करून घेऊया. हे जे मी फॉर्म्युला वापरला तुम्हाला मी अगोदर सांगितलं की ए कुठला, हा ए आहे, हा बी आहे आणि हा सी आहे. ह्याच्यावरून आपण हा जो सोळा पॉईंट चार आहे तो काढला, इथं सोडला तुम्ही बघू शकता. हा जो आपण सोडतो हा पहिल्या ट्रायंगलसाठी आपण एरिया काढतो आहे. तर आपण कॅल्क्युलेटरमध्ये टाकूया. तर आपण पहिला जे ब्रॅकेटचे आतमधले आहेत ते आपण सोडवून घेऊया. तर काय होतं, सोळा पॉईंट चार ब्रॅकेटमध्ये काय होतं, सोळा पॉईंट चार वजा सात पॉईंट सहा, सोळा पॉईंट चार वजा सात पॉईंट सहा ब्रॅकेट कंप्लीट करायचं आपल्याला. आणि एक ब्रॅकेट घेऊन सोळा पॉईंट चार वजा नऊ पॉईंट नऊ मीटर ब्रॅकेट कंप्लीट करायचं आहे. अजून एक ब्रॅकेट घ्यायचा आहे आणि सोळा पॉईंट चार वजा पंधरा पॉईंट पंधरा पॉईंट तीन मीटर घ्यायचं. ब्रॅकेट कंप्लीट आणि is equal to करायचं आहे. तर एक हजार एकतीस पॉईंट आठशे अठ्ठ्याऐंशी, तर ब्रॅकेटमध्ये आपण किती एक हजार एकतीस पॉईंट आठशे अठ्ठ्याऐंशी, तर याला ब्रॅकेट करूया आपण, कारण की आपला फॉर्म्युला होता ब्रॅकेटमध्ये टाकायचा. एक हजार एकतीस पॉईंट आठशे ट्रिपल एट, तर बत्तीस पॉईंट बारा, बत्तीस पॉईंट बारा, बत्तीस पॉईंट बारा मीटर स्क्वेअर हे आपल्याला एका ट्रायंगलचे एरिया मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता की बत्तीस पॉईंट बारा मीटर स्क्वेअर हा जो पहिला ट्रायंगल आपण सोडवला त्याचा आपल्याला एरिया मिळालेला आहे. किती होता? बत्तीस पॉईंट बारा मीटर स्क्वेअर. तर मित्रांनो, तसेच आपल्याला दुसऱ्या जो ट्रायंगल आहे, त्रिकोण आहे, ते सोडवून घ्यायचा आणि दोन्ही आपल्याला एरिया आहे हा तो प्लस करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो फॉर्म्युला आहे तो वापरायचा आहे एरियाचा, त्याला आपण हेरोन्स फॉर्म्युला फॉर्म्युला म्हणतो. यस ब्रॅकेटमध्ये S, S minus A, S minus B आणि किती एस मायनस सी. तर एस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे S is equal to A plus B plus C, त्याचा ॲव्हरेज काढायचा आहे. तर ए काय होतं, तुम्ही कुठले पण इथं ए ठरवू शकता ह्यामध्ये. तर आपण इथं ए घेऊया पंधरा पॉईंट तीन, बी घेऊया आठ पॉईंट दोन आणि सी. तर आपल्याला आता कुठला ट्रायंगल घ्यायचा आहे, ट्रायंगल ए सी आणि डी, म्हणजेच हा दोन नंबरचा ट्रायंगल घ्यायचा ए सी डी. तर आपण हा ए सी आहे तो ए घेतलेला आहे, सी डी आहे तो बी घेतलेला आहे आणि ए डी आहे तो सी घेतलेला आहे. तुम्ही ह्याला आपण ए बी सी घेऊ शकता, फक्त तिन्ही मापे आपल्याला आले पाहिजे. तर हा सोडवायचा एस आपल्याला. तर ए किती आहे पंधरा पॉईंट तीन, बी किती आहे आठ पॉईंट दोन आणि सी किती आहे पंधरा पॉईंट तीन. ह्याचा आपल्याला ॲव्हरेज काढायचा आहे. तर आपण कॅल्क्युलेटरमध्ये सोडवूया. तर आपल्याला ॲव्हरेज घ्यायचा आहे, तर कॅल्क्युलेटर आपण ओपन केलेला आहे. पंधरा पॉईंट तीन घेऊया आपण, पंधरा पॉईंट तीन अधिक आठ पॉईंट दोन, आठ पॉईंट दोन अधिक पंधरा पॉईंट तीन is equal to याचं आपल्याला अडतीस पॉईंट आठचं काय ॲव्हरेज घ्यायचं म्हणजे दोन भागिले म्हणजे एकोणीस पॉईंट चार आलेलं आहे.
एकोण पॉईंट एकोणीस पॉईंट चार आपल्याला काय मिळालं, हे एस मिळालेलं आहे एकोणीस पॉईंट चार मीटर. ते आपल्याला ते हिरोन्स फॉर्म्युलामध्ये वापरून दुसऱ्या ट्रायंगलचा त्रिकोणचा आपल्याला एरिया काढायचा आहे. तर आपले उत्तर आपण कॅल्क्युलेटर काढलेलं आहे की एकोणीस पॉईंट चार मीटर आपल्याला हा एस मिळालेला आहे. तर आपल्याला हा एस वापरून आपल्याला दुसऱ्या ट्रायंगलचा एरिया काढायचा आहे. तर आपण काढूया. तर किती आहे फॉर्म्युला बघूया आपण. एस म्हणजे एकोणीस पॉईंट चार ब्रॅकेटमध्ये एकोणीस पॉईंट चार वजा ए, आपण ए काय होता आपला ए सी म्हणजे किती पंधरा पॉईंट तीन आणि ब्रॅकेट आपण घेऊया एकोणीस पॉईंट चार वजा आता बी काय होता आपला आठ पॉईंट दोन मीटर, आठ पॉईंट दोन मीटर आणि ब्रॅकेट एकोणीस पॉईंट चार. आपण सगळे हे हा ह्या फॉर्म्युल्याने सोडवतो ना मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा. एकोणीस पॉईंट चार वजा सी, तर सी काय आहे पंधरा पॉईंट तीन, ब्रॅकेट कंप्लीट. आता आपण हा कॅल्क्युलेटरमध्ये सोडूया, हा कॅल्क्युलेटर वापरून आपण हे सोडवून घेऊया. तर बघूया कॅल्क्युलेटरमध्ये पुढे आपण. तर आपण ॲव्हरेज काढूया कॅल्क्युलेटरमध्ये. एकोणीस पॉईंट चार ब्रॅकेट एकोणीस पॉईंट चार वजा पंधरा पॉईंट तीन ब्रॅकेट कंप्लीट आणि एक ब्रॅकेट एकोणीस पॉईंट, मित्रांनो जरा एक मिनिट, एकोणीस पॉईंट चार परत आपण करूया, एकोणीस पॉईंट चार एकोणीस पॉईंट चार वजा पंधरा पॉईंट तीन ब्रॅकेट पूर्ण, अजून एक ब्रॅकेट एकोणीस पॉईंट चार वजा आठ पॉईंट दोन ब्रॅकेट कंप्लीट आणि एक ब्रॅकेट, तीन ब्रॅकेट आहेत मित्रांनो ह्यामध्ये, तुम्हाला माहिती असेलच. एकोणीस पॉईंट चार वजा पंधरा पॉईंट तीन ब्रॅकेट कंप्लीट आणि is equal to केल्यानंतर आपल्याला किती उत्तर मिळालं तीन हजार सातशे पाच ब्रॅकेटमध्ये तीन हजार सातशे बावन्न पॉईंट सत्तेचाळीस अडुसष्ट हे आपल्याला ब्रॅकेटमध्ये सोडवायचं आहे. तर पूर्ण घालवा आणि ब्रॅकेट एक घ्या, किती आलं तर तीन हजार सातशे बावन्न पॉईंट चारशे शहात्तर, तर किती आलं साठ पॉईंट त्रेचाळीस मीटर स्क्वेअर. तर हा जो आपल्याला एरिया मिळाला, आपल्याला जो हा जो एरिया मिळाला हा आपण दुसऱ्या ट्रायंगलचा सोडवलेला आहे. जे दुसरे त्रिकोण आहे त्याचा आपल्याला एरिया किती मिळाला साठ पॉईंट त्रेचाळीस मीटर स्क्वेअर. तर आपण हिरोन्स फॉर्म्युला वापरून हे दोन ट्रायंगलचे एरिया काढलेत. तर आता आपल्याला हे दोन जे आपल्याला एरिया मिळालेत किती बत्तीस पॉईंट बारा मीटर स्क्वेअर अधिक साठ पॉईंट त्रेचाळीस मीटर स्क्वेअर, हे आपल्याला दोन्हीला प्लस करून अधिक करून आपल्याला हे पूर्ण जो चौकोन आहे त्याचा आपल्याला एरिया मिळून जाईल. त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक किती आपल्याला इथं कळून जाईल. तर मित्रांनो पहिले जे आपल्याला उत्तर मिळाले होते ते किती होते बत्तीस पॉईंट बारा अधिक साठ पॉईंट त्रेचाळीस. तर आपण कॅल्क्युलेटरमध्ये सोडवूया. तर मित्रांनो बत्तीस अगोदर जे मिळालं बत्तीस पॉईंट बारा बत्तीस पॉईंट बारा मीटर स्क्वेअर अधिक नंतर किती मिळालं साठ पॉईंट त्रेचाळीस मीटर स्क्वेअर. तर उत्तर आपल्याला मिळालं ब्याण्णव पॉईंट पंचावन्न ब्याण्णव पॉईंट पंचावन्न मीटर स्क्वेअर. तर मित्रांनो आपलं जे उत्तर आलेलं आहे ब्याण्णव पॉईंट पंचावन्न हे मीटर स्क्वेअरमध्ये आहे. ह्याला आपण आरमध्ये, गुंठ्यामध्ये आणि स्क्वेअर फूटमध्ये कन्वर्ट करू शकतो. ते कसे मित्रांनो, तर ब्याण्णव पॉईंट पंचावन्न भागिले शंभर केल्यानंतर तुम्हाला आरमध्ये उत्तर मिळून जाईल. तर आरमध्ये किती येते, झिरो पॉईंट ब्याण्णव आर हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. तर आरमध्ये आरमधून गुंठ्यामध्ये कसे कन्वर्ट करायचे, तर एक गुंठा म्हणजे एक आर म्हणजे झिरो पॉईंट अठ्ठ्याण्णव गुंठा, तर झिरो पॉईंट ब्याण्णवला गुणिले झिरो पॉईंट अठ्ठ्याण्णव करायचं, तर आपल्याला हे गुंठ्यामध्ये उत्तर मिळून जाईल. तर गुंठा किती आहे, झिरो पॉईंट नव्वद गुंठा. तर ह्या गुंठ्याला स्क्वेअर फूटमध्ये कसं करायचं, तर एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट. तर जस्ट तुम्हाला गुंठा झिरो पॉईंट नव्वद गुंठा आहे त्याला गुणिले एक हजार एकोणनव्वद करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला स्क्वेअर फूटमध्ये उत्तर मिळून जाईल. तर स्क्वेअर फूटमध्ये उत्तर आपल्याला किती मिळालेलं आहे, नऊशे सत्त्याऐंशी पॉईंट एकाहत्तर स्क्वेअर फूट. तर मित्रांनो बघूया पुढे पुढं आपण तुम्ही बघू शकता आपण दोन्हींचे जे एरिया आपल्याला मिळाला हिरोन्स फॉर्म्युलानुसार ते आपण प्लस करून आपलं उत्तर मिळालं किती, ब्याण्णव पॉईंट पंचावन्न मीटर स्क्वेअर. तर हे एकदम ॲक्युरेट आहे शंभर टक्के, कारण की मी तुम्हाला पुढे क्रॉस चेक करून दाखवतो ऑटोकॅडमध्ये. आणि जे ह्यामध्ये आणि त्यामध्ये तुम्ही फरक बघू शकता, नव्याण्णव पॉईंट चोपन्न आणि ब्याण्णव पॉईंट पंचावन्न, म्हणजे जवळपास सात मीटर स्क्वेअरचा इथं फरक पडलेला आहे. सात मीटर स्क्वेअरचा म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता हा जो आपण फॉर्म्युला वापरतो ॲव्हरेज काढून, हा कधी वापरायचा ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदरच, की इथं नव्वद डिग्री जवळपास नव्वद डिग्री असेल आणि समजा इथं पंधरा पॉईंट तीन आणि इथं चौदा पॉईंट चौदा पॉईंट तीन, इथं आठ पॉईंट दोन आहे, पुढं समजा इथं आठ पॉईंट एक असेल, जवळपास समांतर बाजू असेल तर आपण ॲव्हरेज काढून वापरू शकतो. आणि दुसरी कंडिशन म्हणजे समजा इथं घर असेल तर आपल्याला इथं डायगोनल घेता येत नाही ना, तर डायगोनल आपल्याला कसं घेणार, आपण दोन चौकोनाचे दोन त्रिकोण कसे करणार, त्यावेळा हा फॉर्म्युला वापरला चालतो. जवळपास हे थोडंफार एक पन्नास टक्के हे उत्तर बरोबर येतं, पन्नास किंवा सत्तर टक्के बरोबर येतं. जर जास्त मोठा क्षेत्र असेल तर इथं चुकीचं येऊ शकते, जर छोटं क्षेत्र असेल तर ॲव्हरेजप्रमाणे बरोबर येऊ शकते. तर आपण चेक करूया की हे ॲव्हरेजचं बरोबर आहे की आपण हिरोन्स फॉर्म्युला वापरून काढलेलं बरोबर आहे की नाही. तर बघूया ऑटोकॅडमध्ये पुढे मित्रांनो.
तुम्हाला मी दोन कंडिशन सांगितले, एक तर इथं बिल्डिंग असेल मध्ये किंवा समांतर बाजू असतील आणि इथं जर अँगल कमी असेल, नव्वदच्या जवळपास असेल तर आपण हे ॲव्हरेज काढून वापरू शकतो. तर बघूया मित्रांनो पुढे.
तर आपण जे ड्रॉइंग आहे ती ऑटोकॅडमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण मापे एकदम ॲक्युरेट सॉल्व्ह केलेले आहेत. हे मीटरमध्ये मापे आहेत आणि जे सॉफ्टवेअर आहे ते ऑटोकॅडमध्ये आपण ऑटोकॅड यूज केलेलं आहे. त्यामध्ये आपण बघू शकता की जे आपण मॅन्युअली सोडवलेलं आहे ती बरोबर आहे की नाही ते आपण बघू शकतो. तर जनरली ज्यावर क्लिक करायचं एरियावर आणि तो डाव्या साईडला तुम्ही ते एरिया बघू शकता एक्क्याण्णव पॉईंट नव्याण्णव मीटर स्क्वेअर आपल्याला ऑटोकॅडमध्ये एरिया मिळालेला आहे. जे सॉफ्टवेअर सर्वेअर आणि जे आपले इंजिनियर लोक आहेत ते वापरतात ते सॉफ्टवेअरमध्ये आपण आपली ड्रॉइंग सोडून बघितलेलं आहे आणि त्याचे उत्तर आपल्याला इथं मिळालेलं आहे एक्क्याण्णव पॉईंट नव्याण्णव म्हणजेच ब्याण्णव मीटर स्क्वेअर. आपले उत्तर किती आपल्याला मिळाले होते ब्याण्णव पॉईंट पंचावन्न मीटर स्क्वेअर. तर मित्रांनो आपण जी पद्धत सोडवलेली आहे हिरोन्स फॉर्म्युला तो एकदम ॲक्युरेट आहे, ते तुम्ही वापरून तुमच्या जमिनीची मोजणी टेपने तुम्ही करू शकता. मित्रांनो सांगायचा पर्याय एवढाच होता की तुम्ही जे यूट्यूबवरती बघता ते सगळेच खरे नसते आणि जे सांगतात त्यांना जास्त आपल्याला काय आपण किंमत देत नाही किंवा आपण जास्त त्यांना व्हिडिओ बघत नाहीत आणि त्यांना जास्त व्ह्यूज येत नाहीत. तर मित्रांनो हा जो हिरोन्स फॉर्म्युला वापरून तुम्ही तुमच्या जमिनीचे क्षेत्रफळ काढू शकता. आणि तुम्हाला जर क्षेत्रफळ काढायला असं जर जमत नसेल तर तुम्ही टेपने माप टाकून एक कच्ची आकृती करून डायग्राम काढून तुम्ही मला व्हॉट्सअपला पाठवू शक पाठवा, मी तुम्हाला ते ऑटोकॅडमध्ये सोडून तुम्हाला मी देऊ शकतो. तर मित्रांनो मी तुम्हाला दोन तीन पद्धत सांगितली आणि सल्ला पण सांगितला की ते ॲव्हरेज जे आपण वापरतो ॲव्हरेज फॉर्म्युला ते कधी वापरायचा, म्हणजे समांतर बाजू दोन्ही बाजूचे समोरासमोर बाजूचे ॲव्हरेज काढून आपण जे एरिया काढतो ते कधी काढायचा ते पण मी तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल की जमिनीचा एरिया टेपने कसा काढायचा. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांचा पण फायदा व्हावा. तर धन्यवाद मित्रांनो.